नमस्कार मंडळी, आज नागपंचमी सणानिमित्त मी तांदळाची खांडवी हा पारंपरिक पदार्थ बनवला होता. त्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ धुवून वाळवून मग त्याचा मिक्सरमध्ये असा रवा करून घेतला आणि तुपावर खरपूस असे भाजून घ्यायचे. आणि मग त्यात दोन वाटी पाणी, एक वाटी गूळ, थोडं किसलेलं आलं, जायफळ आणि वेलची पावडर असं सगळं व्यवस्थित मिक्स करून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे उकळलेलं पाणी तुपावर भाजलेल्या तांदळाच्या रव्यामध्ये गाळणीने गाळून घ्यायचं आणि मग व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आणि त्यात एक वाटी किसलेलं खोबरं घालायचं. मिश्रण एकत्र मिळून येईपर्यंत, घट्ट गोळा होईपर्यंत सतत ढवळत राहायचं. आता मिश्रण मिळून आलं आहे, त्याचा छान गोळा बनला आहे. तर गॅस बंद करून एका खोलगट ताटामध्ये थोडंसं तूप लावून त्याच्यावर हा गोळा पसरवून घ्यायचा आहे. मिश्रण गरम असल्याने एक वाटीने किंवा चमच्याने हे असं ताटामध्ये पसरवून घ्यायचं. अशा प्रकारे काजूगर लावून घ्यायचे. काजूगर नसतील तरी काही हरकत नाही. आणि मग अशा थंड झाल्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या. तांदळाची खांडवी तयार आहे. अतिशय उत्कृष्ट असा एक पारंपरिक कोकणी पदार्थ आहे तांदळाची खांडवी. तुम्ही नागपंचमीला कोणता पदार्थ बनवला होतात मला नक्की सांगा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.